पाच जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत आपण दादांना भरपूर मतं देऊन प्रचंड मताधिकाने निवडून आणलं होतं आणि आपण जो दादांवर विश्वास टाकला त्या विश्वासाला दादा पात्र ठरले आणि त्या विश्वासाला पात्र राहून त्यांनी अनेक विकासाची कामं आपल्या मतदारसंघामध्ये केलेली आहेत प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते साथ साथ दिलेली आहे आड़ त्यांनी आत्ता आत्तासुद्धा यावेळेस वीस तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण त्यांच्यावर असाच विश्वास टाकावा आणि माझी खात्री आहे की त्या विश्वासाला पुन्हा ते पात्र ठरतील आपल्या विश्वासाला कोणताही तडा जाऊ देणार नाही वीस तारखेला जी निवडणूक आहे त्या दिवशी आपण सर्वांनी अनुक्रमांक नंबर दोन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापूरचं बटन दाबू राजकदादांना आपलं बहुमत मत द्यावं आणि प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं रामकृष्ण हरी बाजवा तुतारी